चला तर मित्रांनो, मग आम्ही निघालो आता हिंगोलीला. हिंगोलीला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार आहेत. त्यांची मोठी सभा आहे. त्या सभेनिमित्त आम्ही आता चाललो आहे हिंगोलीला. मस्तवानी पोरं गिरं जमा केले आणि बसलो गाडीत. पुढून दोघं जण बसले, मधात तिघं जण बसले आणि मागून पुन्हा तिघं जण बसलो. आम्ही दाबून दाबून बसलो. सभेचा टाईम होता 1चा, आम्हाला जायला वाजली 2. बरं झालं सभा थोडी लेट झाली, नाही तर आम्ही इकून इकडे बाहेरच येणं लागत होतो आम्हाला. आमचे अभिषेक भाऊ यांच्यामुळे आम्हाला जायसाठी उशीर झाला. शेणगावात बसले होते मोबाईल घेत. त्याला म्हणलं चाल चाल, आधी सभा चालू झाली तर ते म्हणे आधी मोबाईल घेऊ द्या. सभेचं काय नाही, सभेला जायचंच म्हणा, अगोदर मोबाईल घेऊ द्या. भाऊन घेतला मोबाईल आणि बसलो गाडीत आणि निघालो मग आम्ही वज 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 हिंगोलीच्या दिशेने. मुख्यमंत्री साहेब येतील, त्यांचं हेलिकॉप्टर पाहू, साहेब पाहू. आमच्या गाडीत चालले मग गप्पा, हेलिकॉप्टर कसं असतंय कसं नाही, आपण जवळ जाऊन पाहू, साहेबाला भेटू, साहेबासोबत फोटो काढू. आमच्या गाडीत लावले मग गाणे. गाणे तर बापा असे लावले, 1857च्या काळातले गाणे लावले. हे म्हणते ते गाणं लाव, ते म्हणते हे गाणं लाव. सगळ्याला असं वाटलं की माझ्या मर्जीनंच गाणं लागावं. अरे गाडीत काय पहिल्यांदा बसले का काय, कोणतं एक गाणं चालल्याचं जायचं हिंगोलीला. ते यायचं चालू आहे, ते म्हणते माझ्या मनाचं लाव, ते म्हणते माझ्या मनाचं लाव. करू लागले गाडीचंच भांडणं. मग लावलं गाणं अंदाजी मौसम है सुहाना आणि चाल दिलं हिंगोलीच्या दिशेने. आभाळ घनदाट आलं होतं, ठेमठेम पाणी येऊ लागला. आम्ही निघलो, अर्ध्या मधाला गेलो, आभाळ भरपूर होतं आणि तिथं सभेच्या ठिकाणी गेलो तर डायरेक्ट ऊनच पडलं. बापा देवा भाऊ आले तर ऊनच पडलं हो. माया कॅमेरा फिरवलं मग खिडकीच्या ठिकाणी, काय झाडी, काय डोंगर, काय हवा, अरे बापा काय वाहनं दिसू लागली. अरे कोणताच यान कॅमेरा ओल्ड अलीकडं म्हणे यार आतले तर आतले, अगोदर हे पुढचे घे. हे दीपक मागं पाहू लागला. अरे दीपकला वाटलं मला घे कॅमेऱ्यात. दीपक वाडखोचा म्हणे मला घे कॅमेऱ्यात, मला घे, मला घेऊ तुला बी घेऊ कॅमेऱ्यात. पुढून आलं मग पिकअप. पिकअप आल्याच्यानंतर समोर होत्या 2-3 मोटरसायकली. मग चला म्हणलं मोटरसायकली पुढे जाऊ लागल्या, पण आमची गाडी काय पुढे जाईना गेली. हा ते ऑटो बी पुढे गेला, पण आमची गाडी काय पुढे जाईच नाही गेली. म्हणायला बसलो एर्टिगा गाडीत, पण मागून पिकअप, ऑटो, मोटरसायकल, पैदल चालणारे पण आमच्या गाडीच्या पुढे जाऊ लागले. म्हणलं अरे बापा असं काय झालं, कोण्या गाडीत बसलो आता आपण, हे आपण तिथे जायच्या अगोदरच सभा संपत्ती कानू. एक तर पहिलाच उशीर अभिषेकच्या मोबाईलमुळे आणि त्यातल्या ती अशी आरामशीर गाडी. सभेला मग उशीर होऊ लागला. अरे गजूला म्हणलं अरे गजू गाडी पळव रे, गाडी पळव. गजू म्हणे यार आपल्याला इतके लवकर जाऊन करायचं काय. अरे मग म्हटलं गाडी बंद गिन पडली, पाणी आलं, वारं वादन आलं, पुन्हा आपल्याला उशीर व्हायला आहे, मग जोर लगा की हायशा आज धक्का द्यायचा का. गजू म्हणे आपली गाडी काही बंद पडतच नाही, किती काही जरी झालं तर आपली गाडी बंद पडतच नाही. आणि गाडी काय 10-20च्या वर स्पीड काय जाऊ देईन गेलं, पायी पायी जाणारी माणसं पण गाडीच्या पुढे जाऊ लागले. मग म्हटलं पहिल्यांदा साईडला घे गाडी, साईडला. मग पहिल्यांदा साईडला घेतली गाडी, थांबवली का साईडला. मग म्हटलं तुला चहा घ्या प्यायचं चहा पी, नाश्ता करायचं नाश्ता कर. आणि आता इथून निघलो की डायरेक्ट आपल्याला सभेच्या ठिकाणी जायचे, पुन्हा तिकडे काहीच भेटणार नाही. आणि गाडी जरा फास्ट पळव. मग त्याच्यानंतर मग आपण ड्रायव्हर बदलला, मग बसले आपले वैभव भाऊ. त्याच्यानंतर मग आपण डायरेक्ट सभेच्या ठिकाणी हेलिकॉप्टरमधून मुख्यमंत्री साहेबांची एंट्री आणि तिथून पुढे सभा सुरू. बघू शकता तुम्ही इथे.
हो.
निश्चितपणे त्याही ठिकाणी योग्य प्रकारची जी कारवाई आहे ती पुढच्या काळामध्ये करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे आपण करू. आज या निमित्ताने मला सांगायचं आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या लक्षात असेल, आम्ही जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू केली त्यावेळी आमचे विरोधक कोर्टात गेले होते ही योजना बंद करा म्हणून. पण आम्ही कोर्टाला देखील सांगितलं की आमच्या बहिणींना आम्ही मदत करू इच्छितो, तर यांना का बरं या ठिकाणी त्रास होतो, आणि कोर्टानेही आम्हाला परवानगी दिली. आज लाडकी बहीण योजना आपण योग्य प्रकारे चालवतो आहोत आणि कोणी काहीही अफवा पसरवली तरी लक्षात ठेवा, काहीही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ती सुरूच राहील. माझ्या बहिणींना ते पैसे मिळतच राहतील. आता आपण प्रयत्न असा सुरू केलेला आहे की आमच्या या बहिणींना एकत्रित करून एक या लाडक्या बहिणींच्या माध्यमातनं एक सहकारी संस्था तयार करायची आणि त्या सहकारी संस्थेच्या माध्यमातनं आमच्या बहिणींना त्यांना जे पैसे मिळतात त्याच्यावर आधारित कर्ज द्यायचं आणि त्यातनं त्यांना उद्योजक म्हणून या ठिकाणी तयार करायचं, बचत गटांना त्या ठिकाणी मदत करायची. मला असं वाटतं की आमच्या मेघनाताईंनी त्याच्यामध्ये खूप आघाडी घेतलेली आहे. मेघनाताई फक्त परभणीत करू नका, तुम्ही हिंगोलीच्याही संपर्क मंत्री आहेत, त्यामुळे हिंगोलीमध्येही माझ्या या सगळ्या ज्या बहिणी बसलेल्या आहेत यांचंही मार्गदर्शन तुम्ही करा. पण हे सांगत असताना मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी या ठिकाणी लखपती दिदीची योजना आणली. मोदीजींची इच्छा आहे की आमच्या सगळ्या भगिनी या लखपती दिदी झाल्या पाहिजे, म्हणजे वर्षाला दरवर्षी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त पैसे हे त्यांनी कमवले पाहिजे, तर त्यांना लखपती दिदी आपण म्हणतो. महाराष्ट्रामध्ये आपण निर्णय केला होता की आपल्याला 1 कोटी लखपती दिदी तयार करायच्या आहेत. 25 लाख आपण तयार केल्या. आता यावर्षी पुन्हा 25 लाख लखपती दिदी आपण तयार करणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे 2026 साली पुन्हा 30 लाख लखपती दिदी आपण तयार करणार आहोत. 1 कोटी माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दिदी शिवाय थांबणार नाही, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम हे आपण निश्चितपणे या ठिकाणी करणार आहोत. आज आपल्याला कल्पना आहे की अनेक आपल्या महिलांकरता वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण या ठिकाणी आणल्या आणि देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींचं मत पक्का आहे की विकसित भारत जर तयार करायचा असेल तर आपल्याला भारताची 50% लोकसंख्या म्हणजे आमच्या ज्या महिला आहेत त्या महिलांना जोपर्यंत आम्ही सक्षम करणार नाही तोपर्यंत विकसित भारताची निर्मिती आपण करू शकत नाही. आणि म्हणून महिला सक्षमीकरणाच्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या अधिक बलशाली कशा करता येतील हा प्रयत्न पुढच्या काळात आम्ही करणार आहोत. आज आपल्याला कल्पना आहे बंधू भगिनींनो, भारत हा बलशाली होतोय. मला तुम्हाला सांगताना आनंद वाटतो की आपला महाराष्ट्र देखील पुढे जातोय. आजच देशाच्या रिझर्व्ह बँकेने देशामध्ये किती परकीय गुंतवणूक आली आणि ती कुठल्या राज्यात गेली याची आकडेवारी जाहीर केली आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की त्याच्यामध्ये पहिल्या नंबरवर, पहिल्या क्रमांकावर तुमचा आणि माझा महाराष्ट्र आहे. सर्वात जास्त गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. देशामध्ये आलेल्या गुंतवणुकीची 40% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आहे, इतर सगळे राज्य मिळून 60% गुंतवणूक आहे. आणि आपल्या नंतरची जी 3 राज्य आहेत, कर्नाटक, गुजरात आणि तमिळनाडू, या तिन्ही राज्यांची एकत्रित बेरीज केली त्याहीपेक्षा जास्त गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्र आता थांबणार नाही हे जे आम्ही सांगितलं होतं हे आपल्याला पाहायला मिळत आहे. बंधू भगिनींनो, आज आपला देश माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात आता जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालेला आहे. 3-4 दिवसापूर्वी आपण जपानला मागे टाकलेला आहे आणि आपण चौथ्या क्रमांकावर आलेलो आहोत. आता लवकरच आपण पुढच्या 2 वर्षानंतर तिसरी जगातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था होणार आहोत. ज्या आत्मनिर्भर भारताची निर्मिती मोदीजींनी सुरू
मग सभा गिभा संपली आणि आम्ही निघालो घराकडे. घराकडे निघाल्याच्या नंतर मग मुलं म्हणाले की आम्हाला खूपच तहान लागली. मग चला मग म्हटलं स्प्राईट घेऊ. मग एक मोठंच्या मोठं बंपर घेतलं, रोडच्या साईडला गाडी थांबवली आणि 4-5 गिलास घेतले, सगळे घोट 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 सगळ्यांना स्प्राईट पिलं. आम्ही स्प्राईट पित असताना बाजूला एक गाडी जाऊ लागली. त्या गाडीवर एक बाई होती. ती बाई म्हणलेली, माय बाई हे पोरं काय पियाले तर वाटतच दारू पियाले तर. अरे म्हणलं दारू गिरू नाही बापा, तहान लागली तर जरासं स्प्राईट पियालो. मग त्यानंतर आमचे रामभाऊ जराशी धार हाणतो म्हणे, म्हणलं हाना हाना. त्याच्यानंतर मग हे स्प्राईट पुन्हा ओतू लागले काळे, तर स्प्राईटच पिऊ लागले बापा काळे. त्याच्यानंतर मग हे समोर अभिषेक म्हणे मी स्प्राईट पितो आणि फोनवर बोलतो, माझा व्हिडिओ बनव. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, बनव, आपल्याला काय अडचण आहे. त्याच्यानंतर मग आमच्या सगळ्यांनी स्प्राईट पिलं. शिवमनं तर काय काही स्प्राईट पाहिलं नव्हतं काय का, हातात बॉटल घेऊन गुटू गुटू पिऊ लागला, कितीही पिऊ लागला. आणि जे हसू लागला काही पिलं नाही स्प्राईट का काय का नो आहे का, तोंडाला लावू लागला आणि पिऊ लागला. त्याच्यानंतर सगळ्यांना आम्ही स्प्राईट पिला आणि बसलो मग गाडीत. गाडीत बसलो, हाणली किक आणि निघालो मग वज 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 गावाकडच्या दिशेने. आभाळ खूप आलं होतं, उशीरसुद्धा झाला होता. लावले गाणे आणि निघालो मग आम्ही.
सभेला उशीर झाल्यामुळे खूपच दमून गेलतो. त्याच्यानंतर आम्हाला यायला खूपच उशीर झाला, जवळपास संध्याकाळ झाली होती. मग म्हणलं जाताना गजून काय गाडी पळवली नाही, पण येताना तरी घराच्या दिशेने पळवलं गाडी, पण गजूची स्पीड काय वाढच नाही गेली. मग म्हणलं चला, जे आहे ते जसं आहे तसं जाऊ. तर चला मित्रांनो, हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला खाली कमेंट करून सांगा. धन्यवाद मित्रांनो.